नमस्कार आता एक तुमच्या मुखार एक बरी खोशेची खबर हा घेऊन आलेलं तुम्ही जाणत असतले फाटी नऊ तारखेक सावड्ड्या मतदारसंघाच्या कळसे हांसार एक प्रोग्राम झाला आणि तो म्हणजे भगवान बिरसा मुंडाची बर्थ एनिवर्सरी असली आणि ह्या प्रोग्रामाक हजारो लोक त्या जाग्यार उपस्थित असले आणि सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की वारंवार हांव हायलायट करीत आसा जे आमचे सावड्ड्या मतदारसंघात सावड्ड्या पंचायत एरियेक आंबे उदग हांसले एक चेडू भरगे प्लेनाचे पायलट जे असे एक गजा असा आणि हा वारंवार ही दाखयता कारण तेजे जे पळोवन बाकीचे भगे जे शिकतात किंवा त्यांचे वेगवेगळे व्हिजन अस ते बरे अशेंच नांव असमोवचे ह्या भुरग्यांनी म्हणून आम्ही परत परत तेका हायलायट करीत रावता हो सांगा विषय म्हणजे ज्यांना नऊ तारखेक भगवान बिरसा मुंडाचे बर्थ एनिवर्सरी आली आणि कळसे हा जेव्हा प्रोग्राम करपा गेलो तेना जे चेडवचे थं फेलिसिटेशन इतली उमेद दिसली हजारो लोक असले आमचो काणकोणचा आमदार तसंच गोय राज्याचा मंत्री रमेश तवडकर सर आस तसंच आमचं मतदार मतदारसंघाचा आमदार डॉक्टर गणेश भाऊ गावकर सभापती सर आसलो आणि अशे वेळाचेर जेन्ना आमचे जे या गांवगिऱ्या वाठारांतले एक ल्हानसो गाव हांसार सारक्यो बसी सुद्धा सा। ना स्कुला बसीचो सुद्धा खूप विषय आसा हंगर अशें असताना ते चेडू भुरगे एक बरे तरेन शिकले आणि त्याने पायलट एक स्वप्न पहिले आणि त्याने ते स्वप्न पुरा केले सो आमकां ही अभिमानाची गोष्ट आसा म्हणून आमकां एक उमेद येतात तेका परत परत हायलायट करप आणि ज्या जाग्यार प्रोग्राम तारखेक त्या दिसा असे फेलिसिटेशन जाता तेन्ना दिसले की हजारो लोकां फुड्यान एक आमचे गावचे तसेच म्हणटा की आमचे मतदार संघा तसेच गोंयभर लोकांक एक उमेदीची गजाल आसा एक चेडू भुरगें ह्या लेवलाचेर पावप प्लेनाचे पायलट जावप आम्ही खूप पळयता की आम्ही सुद्धा गाडी आसतना सुद्धा फोर व्हिलर किंवा सिक्स व्हिलर सुद्धा ती रोडार चलता रोडार एक भंय आसना पण प्लेन जेन्ना चलयता तेन्ना एक सुद्दां येना की ते कसे चलयता असं ते ट्रेनिंग घेता आसतना तेका किती त्रास झाले आसतले खूप मेहनत घेतली त्या चेडवा आनी ते ह्या लेवलाचेर पवलेले असा आम्ही अनेक लोकांचे व्ह्यू घेतले अनेक लोकांकडल्यान ते अभि अभिनंदन करून घेतले आमच्या ह्या माध्यमातल्या म्हणूनच म्हणटा की जी भुरगीं आणि बरी शिकपी भुरगीं आमच्या वाड्यार असतात आंबे हो एक लहानसो गाव सांवड्या पंचायत एरियेक येता आणि या आंबे उदका वयली सांगपाची गजाल म्हणजे इतकेच की प्लेनचे पायलट म्हळ्यार प्ले हे सगळ्यात मोठे काम ते चेडवान केले आसा तसेच आमचे वाड्यावर एडवोकेट रिपोर्टर आसा बरे क्रिकेट खेळपी भुरगे आसा चौथीक बरे कसलो डिजायन दाखयता तसल डिजायनाच्यो फोली लावपी भुरगे आसात अनेक वेगळे वेगळे फिल्डांच्या काम करीत असतात आणि हा मागता सगळ्याकडे की अशेच जेन्ना तुम्ही जेन्ना गावचे नाव आम्ही उदका पुराय मतदार संघाचे सुद्धा जर कोणी बरें काम करता आणि बरे खंय नाव जर तुम्ही जाल्यार हांव तुमकां आमच्या चॅनलाच्या माध्यमातल्या हायलाइट करून लोकां मुखार हाडून लोकचे व्ह्यू मेळोवपाची ही रिस्पॉन्सिबिलिटी जी आसा ही आमचो चॅनल घेता कोणी आसूं बरे काम करता ते आमी सदांच आम चॅनलाच्या माध्यमांतल्यान मुखार हाडटले सो परत एकदा सांगता बरें बरे शिकचे आणि बरे नाव देव बरें करो